गाववाल्यानो, आपण कोकणातले लोक म्हणजे निसर्गाचे पुजारी, निसर्गाक देव मानणारे. निसर्ग तर आपणाक सगळा दिता, म्हणजे अन्न म्हणा, वस्त्र म्हणा, निवारा म्हणा, मग तो आपल्यासाठी देवच ना. कोकणातली लोक जो आपणाक देता ना त्याची प्रत्येकाची पूजा करतात. मग म्हणा भात शेती म्हणा, डोंगर म्हणा, झाडा म्हणा. आम्ही लोकांना जी आपणाक पाणी देता त्या विहिरीची पण पूजा करतो. नवीन वाटला ना? हो, आम्ही विहिरीची पण पूजा करतो. चला तर, आमच्या कोकणातल्या विहिरी ना मे महिने इलो काय आटतात, म्हणजे पाणी कमी होता. मग पाऊस इलो काय नवीन पाणी त्याच्यात भरता. नवीन पाणी भरला की नवीन पाणी पिऊक सुरू करूच्या आधी त्याची पूजा केली जाता, त्याचं शुद्धीकरण केलं जाता. आणि ही जी पद्धत असा ना तीच मी तुमका आज दाखवतले. तर आई घेऊन येता असा विहिरीत टाकूक मीठ, तुरटी आणि शेण.
शेण म्हणजेच शेणाची थापून सुकवलेली, चुलीत भाजून घेतलेली शेण. आणि पूजेसाठी हळद, पिंजर आणि फुला. आधी आईन रीतीप्रमाणे विहिरीची पूजा करून घेतली.
तर ह्याच्यात असा शेण, मीठ आणि तुरटी ह्या किती घालतात हे?
मग पाणी शुद्ध होता.
मीठ जंतुनाशक असा, शेण पण आणि तुरटी पाणी निवळण्यासाठी. तर ह्या सगळा बाहेर टाकूची पद्धत असा. आणि काय काय घालतात?
काय नाही, हळद, पिंजर, कुंकू, म्हणजे ती पूजा केल्यासारखी तिची.
आता पाणी पिऊक सुरुवात करू मग.
हो, आता पाणी पिऊक सुरुवात.
तर नैसर्गिकरित्या ह्यो साठो पाण्याचो वाढता. पावसाच्या पाण्याने नैसर्गिक झरे प्रवाहित होतात आणि विहिरीतला पाणी वाढता. आणि ता पिण्याआधी ही शुद्धीकरण करूची पद्धत गावागावात वापरली जाता. केमिकल न वापरता पारंपरिक पद्धतीने पाणी शुद्ध करूची ही पद्धत अजून तरी गावागावात असा आणि ती तुमच्या आमच्या आरोग्यासाठी खरंच खूप उपयोगी असा. ही असा पाणी शुद्ध करूची पारंपरिक पद्धत. आता लोक म्हणतली शेण कशाक घातला, मीठ कशाक घातला, तर ही पारंपरिक पद्धत असा. तुम्ही म्हणत बघतात की आपल्या घरात पूर्ण आपण शेण काढतो. शेण ह्या पण जंतुनाशक असा, त्यामुळे आपल्या पूर्वजांनी गोष्टीचा विचार करून ही पद्धत बनवली असा. तर अजूनही गावात प्रत्येक विहिरीमध्ये आ, ही पद्धत म्हणजे ही ह्या प्रकारची पूजा शुद्धीकरण करून नंतरच पाणी पिऊची पद्धत असा आणि ही अजूनपर्यंत तरी लोकांनी पाळली असा, लोक करतात असा. तर ही असा आपली पारंपरिक पद्धत पाणी शुद्ध करूची आणि विहिरीची पूजा करूची.